हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? आता आता माघी गणपती आलेत आणि आपल्याला त्याचे दर्शनाला तर आपल्याला पहिले वहिनीचे जे नातेवाईक आहेत तिथे जायचं आहे. आई आणि येणार आहे, आई, दादा, वहिनी तिकडनं येतील आणि अमयसोबत मी जाणार आहे. तर अमय येईल पहिले, फ्रेश वगैरे होईल आणि आपण निघू. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आज ते गावातल्या गणपतीला आणि नंतर आपण जाणार आहे मेघाताईकडे. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, स्किप न करता, थोडा इंटरेस्टिंग असणार आहे. तर आपल्याला तिथे दशावतारी नाटक बघायला भेटणार, तर मी तुम्हाला सगळं दाखवीन. तसं उत्सवला पण बघितलं असेल तुम्ही, पण मला प्रॉपर जसं पाहिजे तसं दाखवता नाही आलं आणि छोटे होतं नाटक पण ते, तर फुल एन्जॉयमेंट नाही करता आली. तर तुम्हाला पण बघायला मजा वाटेल, तर मी सगळं दाखवीन. तर आपण आता जातानाच भेटू, चला. तर अमय आणि आला आहे, तो आता आंघोळ करूनच गेला होता आणि दादाला आत्ताच कॉल केला, तर दादा बोलला वहिनी आली आहे, तयारी करते, तर तोपर्यंत आपण पेट्रोल भरून येऊ, तेवढं एक काम करून येऊ म्हणजे वेळ वाचेल. आणि वाजले तर मे बी 8 वाजले, 8 वाजायला आले असेल, 8 नसतील वाजले अजून. तर बघू किती टाईम लागतो त्यांना निघायला, त्याच्यावरती नंतर सगळं अवलंबून आहे. तर पण पहिले पेट्रोल भरू, पेट्रोल भरते आणि नंतर तुम्हाला भेटते. आणि लेट आलेले आहेत हे, कधीपासून येतोय येतोय सांगतोय आणि आता येते. वाजलेत 9 वाजत आलेत आणि आता आलाय. हिने टाइम लावला ना, तूच टाइम लावलास ना?
हो, मी कशाला, तू लय लग्न खायला जातेस.
तर 9 वाजलेत, आपण आता निघूया इथून. 9 वाजलेत, चुप बस. 9ला 10 मिनिटाचे आपण निघू इथून डायरेक्ट. आता तिथे जाऊनच भेटू, आधीच लेट झालाय. फायनली इथे पोहोचलोय, इथेच आपल्याला वाजलेत 9. बघू आता इथून निघायला किती वाजतायत.
हा, मेरा उधर है.
आपलं दर्शन घेऊन झालं आणि आता आपण आलोय त्यांच्या घरी आणि 4 माळे चढून आलोय. आता किती टाइम होईल माहित नाही. Struggle struggle.
हो हो, काढला. इथे पण ब्लॉग चालू आहे आणि इथे मेसेज चालू आहेत, इथे बडबड चालू आहे. आई.
आ बेटा.
साडी.
तुमच्या आईची झालं तर मला वाटतं आमचे अजून आमची कंडिशन बेकार, तुम्हाला एवढं तरी करता येईल.
हे काय होतं?
करते तिकडे म्हणून मी पण असते इकडे.
तू जा, तू जा, पोट कमी होईल, जा. तर आपण आता तोपर्यंत जेवून घेऊ, पेटपूजा.
अरे तुला गरज आहे.
आपण आता जेवून घेऊ. दादा आणि आई येत आहेत पाठवून, तर ते येतील, ते पण घेतील आणि आपण जेवून झालं डायरेक्ट निघू जायला. तर आपण आता इथून निघालोय आणि दादा आणि ऑटोने येणार आहेत. मगाशी पण ऑटोने झालेले, तर आपण गाडीवर चाललोय. पहिले आपण आसेगाव जाऊ, पाया पडू आणि नंतर मग मेघाताईच्या इथे जाऊ. तिचा कॉल येऊन गेला का चालू झालंय करून, म्हणजे आपल्याला स्टार्टिंगचा टेक तर घेता येणार नाही. तरी बघू, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवून. एकदम बसायला पण जागा नाही बोलते तिथे. पहिले आपण आता आसेगाव जाऊ आणि तिथेच भेटते तुम्हाला, ते दाखवते सगळं गणपतीचं सिनेमॅटिक. मग आपण नाटक बघू. माझा टेक घेतो.
तुम्हाला आवाज दे, आवाज दे खाली बाकीच्यांना. एक मिनिट.
तर आपण इथून निघालोय आणि त्यांनी सन्मान केला, चांगलं वाटलं. आणि इथून मी व्हिडिओ बघितली नसेल ना एकदंत, म्हणजे आम्ही काढली होती रील्स, तर आयडीला आहे आणि त्यांच्या पण आयडीला आहे, डोंबिवलीचा एकदंत करून नाव आहे, तर बघा. भारी वाटलं पण स्पेशल फील केल्याबद्दल thank you. पण आता इकडनं जाऊया आता मेघाताईकडे, ती पण बोलली आहे का यायचं तर तिकडे जाऊ, तर चला तिकडे जाऊन भेटू.
त्या गाडी.
या या या, बसा ना. स्वागत आहे आपलं. काय पाहते मी? स्वामी आपल्याकडं, स्वामी एवढा हा बदल खरंच आश्चर्य म्हणावं की चमत्कार म्हणावं?
म्हणजे या क्षणाला तू स्वप्नात आहेस की सत्यात आहे हे तुला कळत नाहीये.
आज मला असंच वाटू लागलं की हे सारं पाहते, हे सारं स्वप्न असेल कदाचित.
आली लादाबाई, आली लादाबाई, आली.
पेंद्या, तू इथं आहे?
लादाबाई आली, लादाबाई आली.
पेंद्या, अरे अरे अरे, काय पाहतोय पेंद्या? काय हे?
लादाबाई, तू एकटीच आली?
काय झालं? मी एकटीच आली आहे.
ए.
काय झालं?
खलतांग.
अरे.
खलतांग.
अरे, पण खरंच सांगते.
कितनाला कुते दलून ठेवलं ते खलतांग.
पेंद्या, अरे आता तो लपून ठेवायला लहान आहे का?
ए अति इथे उभेला, इथे उभेला.
काय झालं पेंड्या, काय झालंय?
ए थांब थांबतो. ए
काय झालं पेंड्या? अरे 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 पेंड्या, काय आहे?
राधा पाहिजे
काय झालं?
मला सांग, जिथं लादा तिथं कितनो, जिथं कितनो तिथं लादा.
काय ते? बरोबर आहे, अगदी तुझं बरोबर.
असं असताना कितनं लायला कुतो.
अरे
राधा नाही ती नाही, पण माझा सवंगडी पेंड्या सुद्धा नाही. अरे पेंड्या, नाही, दूरवर कुठं पेंड्या दिसत नाही. पेंड्या नाही तो नाही, पण माझ्या बरोबर येणारी माझी राधा ती सुद्धा कुठे इथं दिसत नाही. तेव्हा असंच केलं पाहिजे, या राजमार्गाच्या वाटेचा त्याग करावा आणि समोर असलेल्या पाऊल वाटेवर जावा आणि माझ्या पेंड्याचा शोध घ्यावा. होय, असंच केलं पाहिजे. याच दिशेनं कदाचित माझा पेंड्या गेला असेल आणि म्हणून पेंड्याचा शोध घेण्यासाठी आणि माझ्या राधेला भेटण्यासाठी मला याच बाजू.
अरे पेंड्या, अरे
राधे तू इथं बसलीयस आणि मी मात्र वेड्यासारखा तुम्हाला राध. बापरे,
राधे,
हा एवढा
काय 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 म्हणाले?
हो, तुझ्यामुळे याचं असं झालंय.
म्हणजे तुम्ही दोघांनी नाटक केलं होतं.
मला याने सांगितलं तू रागानं बस, मी फुगून बसतो.
तू बोलताय नाहीस. राधा आता पहा हा कसा बोलतो ते.
हो, मी बोलणारच नव्हती.
तुला काय सांगितलं होतं?
अरे जसं तू सांगितलं तसं करणार होती.
आता इथे आलं तर बोलायचं नाही म्हणून सांगितलं होतं.
आतापर्यंत तुझ्या आज्ञेबाहेर कधीही गेलो नाही, आजही नाही जाणार.
चला पेंड्या उडवात मला. वा वा.
भूक लागली अरे नाना, नाना. वेदा, तुला नीट खाता येत नाही.
अरे, मला वाटलं ते पडत नाही म्हणून ढकलायचं. सर्व बंद झालं.
म्हणशील जरा असा इथं
वा. कितना?
वैजयंती मला तुला प्राप्त झाली.
हा.
आता काय हवं?
एक काम कर.
हा.
हे मोर पीठ आहे.
हा.
हे तुझा मला देऊन मोकला हो.
हे मोरपीस?
हा.
माझ्या मोरपिसाप्रमाणे तुला सुद्धा मोरपीस हवं?
हा. हो हो हो.
म्हणजे तू कृष्ण कसा कसा दिसशील?
ए कितना?
हा हा.
हे मोलपीठ बांधल्यानंतर मी खरा खरा कितना दिसणार.
हा. मोरपीस साधारण किती दिवसांचा आहे?
हे, हे.
चांगलं आहे.
हा.
कशी वाजवायची याची पूर्ण कल्पना तुला आहे?
हा.
कसं उभं राहायचं हे समजलं?
हलवा काय मी तुला करून दाखवणार.
आजूबाजूला कोणी आहे का जरा बघून येतो.
काय झालं? अरे, कोण आहे?
ठीक आहे. आजूबाजूला जरी परीक्षण केलं, कुणी ऐकलं आहे तिथे पडून मरू नये याच्यासाठी तो वाजव.
हा. हा. हा, या ती ठीक आहे. ए कितना?
हा.
हा, ही बाटली होती हातात पकडाय ती.
सरळ वाजवली नाही, हातात काय तेव्हा?
बाटली, ही बाटली होती हातात पकडाय ती.
हा.
आता उभा लायतो.
ए द्या भाऊ. ए थांब. संध्याकाळची वेळ आहे मला मान्य आहे, पण यावेळेस सुद्धा भूत असतात.
हा. कितना?
भूत कृष्ण त्याचा शोध आम्ही घेतो आहोत.
ए मग मला सांग.
हा.
अरे, या लाल मलावरती माझ्या समोर उभा असणारा नाव काय ले तुझं?
माझं नाव केशी.
काय म्हणाला?
केशी.
दल्ली तुझी मिती.
कुणाची?
ए.
ए कृष्णा,
इथं कशाला आलात?
तुला कंस मामानी बोलविला आहे.
कोणी बोलविला?
तुझ्या मामानी.
ए केती मला था माझ्या कौत मामाने मला बोलवलं.
कंस मामानी. हा. हम्म.
ओलगी आहे की ग?
ए!
हा पापी आकांक्षा नयती फळाला, पापी आकांक्षा नयती फळाला, पापी आकांक्षा नयती फळाला, पापी आकांक्षा नयती फळाला, वृथा वल्गना त्या कशाला, वृथा वल्गना त्या कशाला, दाखविता या पदाला, या पदा आ.
ए बाबा थांबा. ए अरे बाबा थांब, अरे थांब, ए कितना थांब, अरे कितना थांब, अरे कितना थांब,
ए पेंद्या! अरे पेंद्या! अरे पेंद्या, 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 उठ!
अरे बाबा थांब, अरे कितना.
काय झालं? का ओरडतोय?
अरे हा कोण आलाय पा?
अरे वा,
ए तुला काय वाटलं?
काय नाव म्हणाला? काय नाव याचं?
केती केती केती
केशी. ए हार मारून टाके.
करतो केती.
अरे पण हा इथे कशासाठी आला?
अले म्हणे मामाने बोलविलं.
हा काय?
हो
कोणाच्या मामाला, तुझ्या की माझ्या?
आता कितना कोण?
कृष्ण तू
हा माझ्या मामाने बोलवलं.
मग जा.
ए तता दानाला नाही.
मग
अले म्हणतो आलात नाही तर मुतक्या बांधून घेऊन आलात.
कुणाच्या एवढी हिंमत याची?
कथा बांधतो ते पाहतो मी. ए
ए केशी,
हा
हा
डोळे असून आंधळा बनलाय.
कोण मी?
हा, अरे यालाही कारण आहे.
अरे ज्याच्या मस्तकी मोरपीस
नाही, ज्याच्या मस्तकी मोरपीस तो खरा कृष्ण,
त्याच्या हाती बासरी
ज्याच्या कंठी वैजयंती माला तो खरा कृष्ण.
तो कृष्ण.
पण कृष्ण एवढ्यावरच ओळखता नाहीये.
मग
अरे ज्याचा वर्ण घन निळा तो खरा कृष्ण. आणि तेच नेमकं विसरलाय तू.
डोले फुटले तुझे.
केशीचे डोळे फुटले म्हणतो आहे.
तर काय ते
हे कृष्णा, चल सांगो कारण तू माझ्या समवेत मथुरेपर्यंत.
काय
कंस मामाने तुला बोलविलं आहे.
या कृष्णानं मथुरेपर्यंत यावं? केशी, मी कुणाचा आज्ञांकित नव्हे.
हा शाबास.
एक वेळ कंसाज्ञा आपल्यासाठी शिरसावंद्य असेल, पण मी आपल्या समवेत येऊ शकत नाही.
हे कृष्णा, जर तू माझ्या समवेत आला नसशील तर स्वतःच्या पराक्रमाच्या जोरावरती तुला तिथपर्यंत
काय ते का कुणाची हिंमत लागून गेले? अरे या तुझ्या वर्गाला आणून पाडण्यासाठी कृष्ण प्रथा वर्गाना दर्पणाच्या करणारा, प्रथा वर्गाना दर्पणाच्या पापी आकांक्षा न येती फळाला.
अजिबात सोडू नको.
पापी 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 आकांक्षा न येती फळाला. वृथा वर्गणा व्यर्थ जाव्या, वृथा वर्गणा व्यर्थ जाव्या, वृथा वर्गणा व्यर्थ जाव्या. येही महाकाळ ग्रासा वयाला.
काळाचा काळ महाकाळ.
येही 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 महाकाळ ग्रासा वया.
येई येई
जाहील तो गर्व तो हिला याला. जाहील तो गर्व, जाहील तो गर्व, जाहील तो गर्व तो हिला.
नाही.
वृथा वर्गणा व्यर्थ जाव्या, वृथा वर्गणा व्यर्थ, वृथा.
आ कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. बहीण बंधू चुलता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा. आ कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू. सोयरा सजाना, सोयरा सजाना, कृष्ण माझा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.
सावधान केशी,
आहा.
शास्त्र हाती घे. ए गोप्या,
या विश्वाच्या ठिकाणी तुझं आणि राधेचं नातं काय आहे जरी मी जरी जाणत असलो ना, तरी असंख्य मुखातून शब्द जे बाहेर पडतात ना, ते ऐकल्यानंतर मनस्थिती ढासळली जाते. आणि म्हणून तुला मला एक विनंती करायची आहे, तुझं आणि राधेचं नातं या विश्वाच्या ठिकाणी कोणत्या तऱ्हेनं नटलंय हे साऱ्या विश्वाला तुला पटवून द्यायचंय.
बोला ना.
सांग, तुझं आणि राधेचं नातं कोणतं आहे रे देवा?
अनय दादा, तुम्ही चुकीचे आहात असं मी कधीही म्हणणार नाही, कारण स्त्रीचं जीवन म्हणजे काचेचं भांड आहे. तिला जर तडा गेला तर ते कधीही सांधता येत नाही. तद्वत स्त्रीच्या अब्रूची लक्तरं जर समाजासमोर उघडी पडली असतील तर ती कधीही उजळ माथ्याला फिरू शकत नाही.
अगदी
आणि म्हणून कृष्ण कोण, राधा कोण हे सांगणं माझ्यासाठी कर्मप्राप्त.
तर आपण आताच घरी आलेत, वाजलेत 1. हां, वाजलेत 1 आणि आपण फोटो वगैरे पण काढला त्यांच्यासोबत मस्त. थंबनेलमध्ये बघितलं असाल तुम्ही. तर नाटक पण खूप मस्त होतं आणि खूप दिवसानंतर बघितलं, खूप एन्जॉय केलं. तर तुम्हाला पण आवडलं असेल तर कमेंटमध्ये खूप सारं प्रेम द्या, खूप सारं प्रेम द्या आणि लाईक करायला विसरू नका, लाईक कमी येत आहेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. 2000 सबस्क्राईब आपले कंप्लीट झाले, त्याबद्दल खूप खूप thank you. असंच प्रेम करत राहा आणि नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आतासाठी bye.
There's nobody else.